महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
तांत्रिक अधिकारी रंगनाथ जांबुतकर यांचा जन्मदिवस विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. तांत्रिक अधिकारी मनरेगा पंचायत समिती वसमत या पदावर कार्यरत असलेले रंगनाथ जांबुतकर यांचा जन्मदिन विविध ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. सर्वांच्या मनावर अधिराज्य करणारं मनमिळाऊ शांत संयमी स्वभावाचे रंगनाथ जांबुतकर यांचा जन्मदिवस विविध सामाजिक संघटनेतील आणि विविध पक्षातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी आणि पंचायत समितीतील कर्मचारी व सरपंच यांनी विविध ठिकाणी साजरा केला. त्यांचा वाढदिवस साजरे करतावेळी काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राजकुमार इंगळे, सरपंच तथा मार्केट कमिटी संचालक रमेश दळवी, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष कदम सर, सामाजिक नेते सुरेश दवणे, देवानंद जाधव, वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते राहुल करवंदे, बबन पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील शेकडो मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.